नमस्कार मी सुहास कोराळे. आपण श्रीरामपूर या ठिकाणी आलेलो आहे. आमचे great leader Raju Khan sir Yaj Pathan sir यांच्या माध्यमातून आमचे अ, जफरबाई सर यांच्या वडिलांना अ, आपण एक महिना पंधरा दिवसापूर्वी समर्थ सक्सेस लाईफ कंपनीचे वेल हार्ट हृदयासाठी अल्कोविटा कॅप्सूल प्लस समर्थ महाअमृत ज्यूस दिलेलं होतं. आपण त्यांच्याच तोंडून विचारून घेऊ त्यांना पंधरा दिवसात काय रिझल्ट आलेला आहे. नमस्कार तुमचं नाव काय?
नमस्कार सर. जफर खान.
जफर खान, गाव श्रीरामपूर तर आपण तुमच्या प- पप्पांसाठी हे औषधे घेतलेली होती, ह्याचा रिझल्ट काय आला, तुम्हाला त्रास काय होता ह्याच्या आधी?
श्रीरामपूर. पहिले आम्ही डीएमटीला ऍडमिट केलं दवाखान्यामध्ये.
अच्छा.
तिथं गेल्यावर डॉक्टरांनी सांगितलं नव्वद टक्के ब्लॉकेज आहे, त्यांचं अँजिओग्राफी करावी करावी लागेल.
अच्छा, एन्जिओप्लास्टी करावी लागेल.
अँजिओग्राफी करावं लागणार असं डॉक्टरांनी सांगितलं आम्हाला मग आम्हाला अं, आमचे भावा भावाकडून भाव- राजू सर राजू खान सरांकडून आम्हाला माहिती भेटली की बुवा हे औषध याच्याने तुम्हाला हे करायची काही गरज पडणार नाही.
हा. बरोबर राजू खान सरांकडून तुम्हाला माहिती भेटली. अच्छा. गरज पडणार ओके ठीक.
तर त्याच्यानंतर आम्ही अं, स- सरांच्या माध्यम राजू सरांच्या माध्यमातून आम्ही हे औषध सगळं मागून मागून घेतलं.
अच्छा हा.
आज पंधरा दिवसापासून ते आमचं अं, व्यवस्थित म्हणजे अं, चालू आहे औषध घेणं चालू चालू केलं पंधरा दिवस झालेले आणि त्याचा जो रिझल्ट आहे त्याचा जर माझ्या मते माझ्या वडिलांकडून मी सांगतो त्यांना कमीत कमी नाही तरी पन्नास ते साठ टक्के तरी फरक पडलेला आहे माझ्या मते हो पंधरा दिवसात.
ठीक. ठीक. म्हणजे पंधरा दिवसात वडिलांना पंधरा पन्नास ते साठ टक्के रिझल्ट आलेला आहे.
पन्नास हो माझ्या मते मला असं वाटतं पन्नास साठ टक्के त्यांना पहिले जो म्हणजे त्रास जास्त होता आता
आणि तुम्ही तुम्ही ह्याच्या म्हणजे तुम्ही काम काय करता आता?
मी मी आज मी आता मेडिकलला मेडिकलला आहे कामावर क्षेत्रात हो.
हो. मेडिकल क्षेत्रातच काम करता म्हणजे तुम्हाला ह्या आयुर्वेदिक औषधांबद्दल खूप विश्वास आलेला आहे आणि रिझल्ट कसा आहे
हो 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 रिझल्ट एक नंबर आहे सर त्याचा.
अं, बाबा आम्हाला एक सांगा औषध घेतल्यापासून तुम्हाला काय वाटतंय
औषध घेतल्यापासून मला एकदम बरं वाटतं आहे हो.
बरं वाटतंय श्वास वगैरे घ्यायला काय अडचण येत नाही किंवा अंगात इम्युनिटी पॉवर रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाटते
नाही नाही अडचण कमी झाली. ही चांगली आहे एकदम.
चांगली औषधं सुंदर आहेत तर तुम्ही बाकीच्या लोकांना काय सल्ला देता?
हां. सुंदर आहे. मी त्याच्याबद्दल हेच सांगू शकतो की या औषधामुळे जवळजवळ मला जो फरक वाटतो आहे की याचा जर प्रचार जास्तीत जास्त झाला तर ते इतरांसाठी सुद्धा ते लाभदायक ठरणार आहे.
अच्छा. अरे वा सुंदर म्हणजे तुम्हाला ह्याचा फायदा झाला म्हणून तुम्ही लोकांना पण सांगणार ह्याचा फायदा सुंदर आहे आणि रिझल्ट शंभर टक्के आहे जफर सर आमच्यावर विश्वास ठेवल्याबद्दल धन्यवाद.
बरोबर.